श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी स्वामी महाराजांच्या चरणी नम्र प्रणाम. कुंभ राशीच्या प्रिय भक्तांनो, अठ्ठावीस डिसेंबर हा दिवस बदलाचा गोंगाट करणारा नाही. हा दिवस शांतपणे सत्य दाखवणारा आहे. आज तुमच्या बाबतीत काही मोठं घडेल असं दिसणार नाही, पण जे दिसत नाही तेच आज सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण आजचा दिवस तुम्हाला स्वतःकडे परत घेऊन जाणार आहे. अठ्ठावीस डिसेंबरचं पंचांग, आजची दिनांक अठ्ठावीस डिसेंबर, आजचा वार विचार, संयम आणि आत्मपरीक्षणाचा. आज चंद्राची स्थिती कुंभ राशीच्या मनावर खोल परिणाम करत आहे. आजचा दिवस पंचांगनुसार बाहेरच्या हालचालीसाठी कमी, आतल्या प्रक्रियेसाठी जास्त आहे. म्हणजेच आज नसीब बदलणार नाही, पण दृष्टी बदलेल. कुंभ राशीच्या लोकांनो, आज तुम्ही सगळ्यांशी बोलाल, सगळं नीट पार पाडाल, पण आतून एक प्रश्न विचारेल, हे सगळं खरंच माझ्यासाठी आहे का? हा प्रश्न कमकुवतपणाचा नाही, हा प्रश्न जाणीवेचा आहे. आज तुमचं मन इतरांना समजून घेण्याऐवजी स्वतःला समजून घ्यायला लागेल. मानसिक अवस्था आता चाललेली लढाई तुमच्या अवस्थेनुसारच चालेल, कारण मानसिक अवस्था ही कशी आहे हे तुम्हाला माहीत नाही. आज कुंभ राशीचं मन खूप शांत वाटेल, पण विचार खोल असतील. आज तुम्हाला जाणवेल की तुम्ही बराच काळ स्वतःच्या भावना बाजूला ठेवून सगळ्यांसाठी उभे राहिलात आणि आज मन म्हणतं, थोडा वेळ माझ्यासाठीही हवा. ही भावना चूक नाही, ही आवश्यक आहे. आज जर मन थोडं एकटं राहू पाहिलं तर त्याला वेळ द्या. आज कामाच्या ठिकाणी सगळं सुरळीत चालू आहे, पण समाधान कमी, सवय जास्त. आज तुम्हाला जाणवेल की तुम्ही काम करत आहात कारण ते आवश्यक आहे, आवड म्हणून नाही. हा संकेत आहे, आज निर्णय नको, राजीनामा नको, पण आज मनातल्या आवाजाकडे दुर्लक्ष करू नका, कारण पुढच्या काळात हाच आवाज तुम्हाला दिशा देणार आहे. आज पैशाची स्थिती ठीक आहे, पण मनात थोडी असुरक्षितता असेल. आज खर्च करताना मन मागे ओढेल, हे चांगलं आहे. आज कुठलीही नवीन गुंतवणूक किंवा आर्थिक जोखीम टाळा. आजचा दिवस साठवण्याचा नसून व्यवस्थित पाहण्याचा आहे. आज नात्यामध्ये मोठे वाद नाही, मोठी गोडीही नाही. आज फक्त सत्य आहे. कोण तुम्हाला समजून घेतं आणि कोण फक्त ऐकून घेतं, हा फरक आज मनात जाणवेल. आज कुणावरही दोष देऊ नका. आज फक्त अपेक्षा कमी ठेवा, तिथेच मनाला शांत मिळेल.
आजचा थकवा शरीराचा नाही, तो मनाचा आहे. डोके जड वाटणे, झोप पूर्ण न लागणे, काहीही न करता थकल्यासारखं वाटणं, हे सगळं मन जास्त विचार करत असल्याचं लक्षण आहे. आज पाणी जास्त प्या, आज शांत संगीत ऐका, आज स्वतःशी भांडू नका. अठ्ठावीस डिसेंबरचा हप्ता कुंभ राशीच्या आयुष्यात एक बदल सुरू होतो. एक बदल हळू आहे, शांत आहे, पण कायमचा आहे. आजपासून तुम्ही सहन कमी आणि स्वतःची किंमत जास्त समजायला लागाल. स्वामी समर्थ म्हणतात, जो स्वतःच्या मनाकडे प्रामाणिकपणे पाहतो, देव त्याला चुकीच्या वाटेवर जास्त काळ ठेवत नाही. आज कोणताही मोठा उपाय नको, आज फक्त स्वामी समर्थाचं नाव तीन वेळा शांतपणे घ्या. स्वामी समर्थ, मला योग्य दिशा द्या. दिशा मिळेल, पण आधी मन शांत होईल. जय जय स्वामी समर्थ.